नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जीवा आंघोळीला गेलेला असतो. नंदिनी आनंद निवाससाठी निघणार असते. नंदिनी म्हणते, जीवा आंघोळीला गेलेत तोपर्यंत पटकन घरातून निघते, नाहीतर कालसारखं म्हणतील की मी सोडतो, नको नको, परत ते टाळायचं वगैरे नको, तो विषयच नको, मी आधीच घरातून निघते. नंदिनी आपलं घड्याळ बघते. काल आपल्याला सगळ्यांनी सांगितलं होतं की ते प्रेमाचं घड्याळ घालून या, ते तिला आठवतं. नंदिनी ते घड्याळ घालणार असते, पण ते घड्याळ घातलं तर जीवाची सारखी आठवण येईल आणि जीवासारखं बटन दाबेल, म्हणून नंदिनी ते घड्याळ घालत नाही. नंदिनी घराबाहेर पडते. तर इकडे खाली विक्रम सँडविच बनवत असतो. तो मानिनीसाठी सँडविच बनवतो. विक्रम मानिनीला विचारतो, मानिनी काल जीवाने सँडविच बनवलं होतं ना नंदिनीसाठी? मानिनी म्हणते, हो बनवलं होतं, पण नंदिनीने ते खाल्लंच नाही, कारण कालचा वार जो होता त्या वाराला नंदिनी चिकन नॉनव्हेज वगैरे काही खात नाही आणि हे जीवाला माहिती नव्हतं. विक्रम म्हणतो, म्हणजे हा बायकोला इम्प्रेस करायला गेला आणि स्वतः तोंडावरती पडला. जाऊ दे, काहीही असू दे, पण त्याने इम्प्रेस करण्याचा प्रयत्न तरी केला ना, एफर्ट्स तरी घेतलेत ना, ते महत्त्वाचे. म्हणजे छान हा प्रगती आहे. जीवाने काल नंदिनीसाठी ऑमलेट बनवलं आणि काव्याने चक्क पार्थसाठी स्वयंपाक बनवला. पण मानिनी, काव्याच्या हातालाही चव आहे हा. मानिनी म्हणते, हो, जी कालच आपल्याला कळली. विक्रम म्हणतो, झालं, बोलल्या सासूबाई बोलल्या. पण मानिनी काही का असेना, आता मी माझ्या बायकोला हे छोटंसं सरप्राईज बनवायचं ठरवले. हे बघ, बनवले तुझ्यासाठी. तो मानिनीला सँडविच देतो. मानिनी म्हणते, तुम्ही मला हे सँडविच देताय ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण तुम्हाला असं वाटत नाही का की जीवा काव्या एकदम अचानक बदललेत? विक्रम म्हणतो, मला तसं काही वाटत नाही. मानिनी म्हणते, ठीक आहे, मी सँडविच खाते आणि नंदिनीलाच विचारते. ते दोघं गप्पा मारत सँडविच खात असतात. तर इकडे वसू रम्या दोघे रूममध्ये असतात. वसूचं पोट दुखत असतं आणि जुलाबही लागलेले असतात. वसू आई गं आई गं करत असते. रम्या विचारते, काय झालं तुला? वसू म्हणते, काय होणार आहे दुसरं, काल काव्याने छोले केले होते ना, तेच बाधलेत मला. रम्या तुला सांगते, त्या काव्याने चांगल्या मनाने ते छोले केलेच नव्हते म्हणून त्रास होतोय. रम्या म्हणते, तिला कशाला बोलते उगीच. आई तुला रात्रीचे कडधान्य चालत नाही, हे कसं काय विसरलीस तू? वसू म्हणते, मी कशाला विसरेन, माझ्या चांगलंच लक्षात आहे. पण रम्या मला एक कळत नाहीये, या काव्याला अचानक काय झालं, ती अशी अचानक कशी काय बदलली? रम्या विचारते, म्हणजे काय बोलतेस तू? वसू म्हणते, बघ ना अगं, वटपौर्णिमेच्या दिवशी तिने पार्थसाठी वटपौर्णिमेची पूजा केली, उपवास धरला आणि काल चक्क पार्थसाठी तिने स्वयंपाक केला. रम्या म्हणते, आई तुला काव्यामध्ये झालेले बदल दिसत आहेत, पण आपला पार्थ किती बदललाय ते तुला दिसत नाहीये.
अगं त्या दिवशी वटपौर्णिमेला काव्याच्या मागे मागे करणारा पार्थ आणि काल रागराग चिडचिड करणारा पार्थ यामध्ये खूप फरक आहे. आई, त्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी बिनसलंय. आई, त्या काव्याकडून असं काहीतरी घडलंय ना की ज्यामुळे आपला पार्थ पार्थ देशमुख तिच्यावरती नाराज झालाय. वसू विचारते, खरंच? रम्या म्हणते, हो आई, अगं त्यामुळे सर तुला मी सांगितलं होतं ना, जा आणि काव्याशी बोल, त्या दोघांमध्ये काही झालंय का, ते काही सापडतंय का हे समजून घेण्याचा प्रयत्न कर. मग तू गेली होतीस का? वसू म्हणते, हो मी गेले होते तिच्या खोलीमध्ये, पण ती दचकली. पण रम्या मोठ्या शिताफीने तिने स्वतःची बाजू सांभाळली. रम्या विचारते, म्हणजे म्हणजे नेमकं काय झालं? आई, ती काही लपवायचा प्रयत्न करत होती का, का नर्वस होती ती? वसू विचार करते आणि तिला आठवतं की कोणते तरी पेपर्स खाली पडले होते आणि ते पेपर्स काव्यानी हातातून हिसकावून घेतले होते. वसू म्हणते, अगं रम्या, ती नर्वस नव्हती, पण तुला माहिती आहे मी तिच्याशी बोलले आणि तिच्या रूम बाहेर पडत होते ना तेव्हा मला एक इन्व्हॉल्प दिसलं. ते इन्व्हॉल्प मी उचललं तर माझ्यावरच खेकसायला लागली ती. मी तिला विचारलं की याच्यामध्ये असं काय आहे, तर मला म्हणाली की याच्यामध्ये अभ्यासाचे पेपर्स आहेत. पण मला एक कळत नाही आहे ते खेचायचं कशाला होतं. रम्या म्हणते, आई तुझ्या हातून खेचून घेतलं त्यांनी, याचा अर्थ त्या ब्राऊन एन्व्हलपमध्ये असं काहीतरी आहे ना की जे तिला आपल्याला दाखवायचं नाही आहे. वसूला रम्याचं बोलणं पडतं. तर इकडे काव्या आपल्या रूममध्ये त्या इन्व्हलपकडे बघते. काव्याला आठवतं की आपल्याला हे पेपर्स पार्थने दिले होते. काव्या पार्थचा विचार करते. काव्या म्हणते, हा आर्किटेक्ट बोका कुठे गेला? ऑफिसला तर निघून गेले नसतील ना ते? नाही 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 आज माझे खूप प्लॅन्स आहेत आणि त्यातला एकही प्लॅन्स फिसकटायला नको. काव्या पटकन आपली पर्स भरते, आपले प पुस्तकं वगैरे पर्समध्ये भरते आणि धावत पार्थला भेटायला रूम बाहेर जाते. ते इन्व्हलप टेबलवरती पडलेलं असतं. तर इकडे रम्या काव्या एकत्रच कप बाहेर येतात. त्या दोघी हॉलमध्ये येतात आणि दोघी मोठ्याने पार्थला आवाज देतात. मानिनी सांगते की पार्थ कधीच तयार होऊन गाडीमध्ये बसलाय, तो वाट बघतोय तुमची. काव्या म्हणते, काय सांगताय काकू हे, कधी उठले, कधी आवरलं, कधी निघाले, मला काही कळलंच नाही. रम्या म्हणते, चला चला मी निघते, ऑफिसला जाते. ती सगळ्यांना बाय करते आणि तिथून निघत असते. काव्या म्हणते, अगं ए रम्या बाय काय, मी येते ना तुमच्यासोबत. काव्याचं I card राहतं आणि ती I card आणण्यासाठी रूममध्ये जाते. रम्या धावत तिथून बाहेर पडते. तर पार्थ तिथे कारमध्ये बसलेला असतो. त्याला काव्याची आठवण येत असते. रम्या धावत तिथे येते. ती कारमध्ये बसते आणि पार्थला म्हणते, पार्थ चल निघूया आपण. पार्थ म्हणतो, रम्या आज एक महत्त्वाची डील आपल्याला क्रॅक करायची आहे आणि आज काहीही झालं तरी ती डील क्रॅक झालीच पाहिजे आणि आजची मीटिंग तू हँडल करायची आहे. रम्या खूप खुश होते. रम्या म्हणते, खरंच पार्थ? अरे पार्थ मला खूप आनंद होतोय. म्हणजे मला माहिती आहे तू माझ्यासोबत असशीलच, पण तू सोबत असलं म्हटल्यावरती मी सगळं व्यवस्थित हँडल करू शकते. पार्थ म्हणतो, माहिती आहे माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, चला निघूया आपण. तेवढ्यात तिथे काव्या येते.
काव्या कारमध्ये बसते. ती पार्थला म्हणते, चला निघायचं का? मी बरोबर सव्वा नऊला कारमध्ये बसले, चला निघूया आपण आता. पार्थ रम्या तोंड फिरवून घेतात. रम्याला मेसेज येतो. रम्या म्हणते, पार्थ क्लायंटचा मेसेज आलाय. पार्थ म्हणतो, हो आज त्यांच्याबरोबर मीटिंग आहे, आपण येताना ना त्यांच्यासोबत मीटिंग करू, नाहीतर एक काम करू, त्यांच्या इथे जाऊ आपण. ते दोघं कामाबद्दल बोलत असतात आणि पार्थ काव्याला इग्नोर करत असतो. काव्याला वाईट वाटतं, तरी पण ती चेहऱ्यावरती एवढं भलं मोठं स्माईल ठेवते आणि पार्थकडे बघत असते. तर इकडे नंदिनी रोडवर असते आणि आनंद निवाससाठी तिला रिक्षा बाई पाहिजे असते. तिला रिक्षा काही मिळत नाही. जीवा तेथे बाईक घेऊन पोहोचतो आणि तो नंदिनीला म्हणतो, आनंद निवास? नंदिनी म्हणते, काही गरज नाहीये, माझी माझी मी जाईन. जीवा म्हणतो, अगं असं कसं बोलतेस तू, मी आहे ना, बस ना नंदिनी, मी तुला सोडतो ना प्लीज. नंदिनी म्हणते, का हट्ट करताय तुम्ही, तुम्हाला मी सांगितलंय ना माझं माझं जाईन. जीवा म्हणतो, नंदिनी अगं तू का हट्ट करतेस, मी तुझ्यासाठी गाडी घेऊन आलोय. आणि नंदिनी तू बसणार म्हणून मी बाईक एकदम चकाचक करून आणली आणि चकाचक बाईच आता गाडीवर बसणार नाहीये, याला काय अर्थ आहे? नंदिनी हळूहळू चालत पुढे जात असते. जीवा तिच्या मागून बाईक घेऊन चालत असतो. जीवा म्हणतो, नंदिनी असं चालत गेलीस ना तर खूप वेळ लागेल, अगं ते आनंद निवास खूप लांब आहे, तू आजारी पडशील अशाने, आणि आजारी पडलीस ना तर मलाच तुझी काळजी घ्यावी लागेल. हो तसं बघायला गेलं तर तुझी काळजी घ्यायला मला आवडेलच, पण आत्ता जर बाईकवर बसशील ना तर मला खूप जास्त आवडेल, प्लीज बस ना बाईकवरती प्लीज. नंदिनी म्हणते, नाही मी नाही बसणार. जीवा म्हणतो, ओ चकाचक बाई, ओ बाई थांबा ना. जीवा मोठमोठ्याने ओरडत असतो आणि नंदिनीच्या मागे मागे जात असतो. तेथे ट्रॅफिक हवालदार येतो. ट्रॅफिक हवालदार म्हणतो, काय स्वतःला हिरो समजतोयस का, बायकांची छेड काढतोयस का तू? जीवा म्हणतो, ओ साहेब तुम्हाला वाटतं ना तसं काही नाहीये, मी काही रोड रोमिओ नाहीये बायकांच्या मागे मागे जायला. ट्रॅफिक हवालदार म्हणतो, ए मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय, तू त्या बाईला त्रास देतोय, तिच्या मागे मागे जातोय. जीवा मोठमोठ्याने ओरडतो. जीवा म्हणतो, नंदिनी अगं यांना सांग मी तुझा पाठलाग करत नव्हतो, बोल ना. हवालदार म्हणतो, आता बस, आता तुला शिक्षा मिळणार, चल माझ्यासोबत. जीवा मोठमोठ्याने ओरडतो. जीवा म्हणतो, नंदिनी अगं सांग ना मी तुझा नवरा आहे, बोल ना काहीतरी. हवालदार विचारतो, ओ मॅडम हा तुम्हाला त्रास देत होता ना? जीवा म्हणतो, मी कशाला त्रास देईल तिला, ती माझी बायको आहे. हवालदार विचारतो, मॅडम हा तुमचा नवरा आहे का? जीवा म्हणतो, ये सांग ना, सांग ना तू. नंदिनी काहीच बोलत नाही, ती निघून जाते. जीवा म्हणतो, चक्क तोंडावर पाठ फिरवून निघून गेली, याला काय अर्थ आहे? जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी थांब, अगं हे मला मारतील आणि मी आजारी पडेल, आणि मी आजारी पडलो ना तर तुला माझी काळजी घ्यावी लागेल. नंदिनी तुझा बायकोचा धर्म निभाव. नंदिनी धावत हवालदारकडे येते. ती हवालदारला म्हणते, दादा प्लीज सोडा त्यांना, हा माझा नवरा आहे. हवालदार म्हणतो, हे सांगायला इतका काय वेळ लावला? हवालदार तिथून निघून जातो. जीवा म्हणतो, बसतेस ना तू प्लीज? नंदिनी म्हणते, जीवा काय हो तुम्ही, तुमची जखम पण अजून. जीवा म्हणतो, बरी झाली आहे जखम, भरली ती आता.
आणि नंदिनी, मला एक सांग, जेव्हा तुझ्यावर हल्ला झाला होता तेव्हा दुसऱ्या दिवशी पोलिसांना स्टेटमेंट द्यायला तू खाली आलीच होतीस ना? मग मी अजून किती दिवस आराम करायचा? नंदिनी प्लीज बस ना गाडीवर. नंदिनीला एक रिक्षा दिसते. नंदिनी रिक्षा थांबवण्याचा प्रयत्न करते. जीवा म्हणतो, नंदिनी ऑलरेडी तीन रिक्षा थांबवण्याचा प्रयत्न केलास ना तू, नाही मिळाली ना, आता बस ना प्लीज. नंदिनी विचारते, तुम्हाला कसं काय माहिती की मी आधी तीन रिक्षावाल्यांना विचारलं होतं? जीवा म्हणतो, कसं आहे म्हणजे माझं लक्ष आहे तुझ्यावरती, मी लांबून सगळं बघत होतो. नंदिनी, तुला तीन रिक्षावाले नाही म्हणाले की नाही? चल आता बस पटकन गाडीवर, मी आहे ना, मी सोडतो तुला, चल लवकर बस प्लीज. नंदिनी जीवाच्या गाडीवर बसते. जीवाला आठवतं की त्याने तीन रिक्षावाल्यांना आधीच सांगितलं होतं की ते बघा तिथे एक बंगला दिसतोय, त्या बंगल्यातून एक बाई बाहेर येईल आणि ती आनंद निवाससाठी तुम्हाला विचारेल, तुम्ही नाही म्हणायचे तिला. जीवा स्माईल करत विचार करत असतो. नंदिनी म्हणते, उशीर होतोय मला, निघताय ना तुम्ही? जीवा म्हणतो, हो त्यासाठीच तर आलोय. जीवा बाईक चालू करतो आणि दोघेही तिथून निघतात. नंदिनीने जीवाच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो. जीवाला चांगलं वाटतं. तर इकडे पार्थ काव्याला तिच्या क्लासवर सोडतो. काव्या कारमधून खाली उतरते आणि ती पार्थशी बोलायला पुढे जाते. पार्थ गाडी घेऊन पुढे निघून जातो. काव्याला वाईट वाटतं आणि ती कारकडे बघत राहते. अनिशा तिच्याकडे येते. अनिशा म्हणते, काव्या मी कधीपासून तुला फोन करते, तू फोन का नाही घेतला माझा? आणि कधी आलीस तू, कशी आलीस? काव्या म्हणते, पार्थने ड्रॉप केलं मला आणि बाय न करता निघून गेले. अनिशा म्हणते, कसं असतं ना काव्या, माणूस जेव्हा आपल्याजवळ असतं तेव्हा आपल्याला त्याची किंमत नसते, पण तो दूर निघून गेला ना की तेव्हा आपल्याला त्याची किंमत कळते. हे शेवटी आहे ना कर्म असतं, बाकी काही नसतं. काव्या म्हणते, हो का? अनिशा सतत काय माझ्या जखमीवरती मीठ चोळत असतेस तू? अनिशा म्हणते, काव्या पार्थपासून पिछा सोडवण्यासाठी तू जीवाचं रान केलंस. तू सतत रागराग करायची, सतत चिडचिड करायची आणि आता त्याच्या मागे पुढे करतेस का? प्रेम उफाळून आले का? काव्या म्हणते, अनिशा शब्द जरा जपून वापर, काहीही काय बडबडतेस तू? हे प्रेम वगैरे काही नाहीये, हे फक्त एक गिल्ट आहे माझ्या मनात आणि त्यामुळे मी सगळं करते. अगं पार्थने स्वतःहून डिवोर्स पेपरवरती सह्या केल्यात, त्यामुळे मी मला वाईट वाटतंय. अगं पार्थ खूप चांगले आहेत आणि त्यांना होणारा त्रास मला बघवला जात नाहीये. उशिरा का होईना मला कळलंय सगळं, म्हणून ठरवलंय की जाताना का होईना पण निदान त्यांच्याशी चांगलं वागून जाईल आणि याच विचाराने मी सगळं करते. म्हणून अनिशा याला प्रेम वगैरे काहीही नाव देऊ नकोस. तर इकडे जीवा नंदिनीला घेऊन आनंद निवासपर्यंत पोहोचतो. नंदिनी गाडीवरून खाली उतरते आणि जात असते. जीवा म्हणतो, नंदिनी थांब ना. नंदिनी मागे वळते आणि म्हणते, पिकअप करायला. जीवा म्हणतो, येईनच मी. नंदिनी म्हणते, येऊ नका, हेच तुम्हाला मी सांगते. संध्याकाळी मी रिक्षाने येणार आहे, त्यामुळे मला पिकअप करायला अजिबात येऊ नका. जीवाला वाईट वाटतं पण तरी तो चेहऱ्यावर स्माईल ठेवून असतो.
तर इकडे अनिशा म्हणते, ठीक आहे बाई, तू म्हणशील तसं, पण आता आज संध्याकाळचा काय प्लॅन आहे? काव्या म्हणते, काय प्लॅन असणार आहे? पार्थ देशमुखांसोबत मी आले आणि पार्थ देशमुखांसोबतच मला घरी जायचंय. आज तर जाताना त्यांच्यासोबत रम्या पण नसणार आहे. अनिशा म्हणते, ते ठीक आहे ग, पण पार्थचं काय? ते त्यांची वाट वाकडी करून तुला न्यायला येतील का? काव्या म्हणते, ते नाही आले तर आपण वाट वाकडी करून जाऊ, पण मी तर जाणारच. काव्या विचार करत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की संध्याकाळी नंदिनी आनंद निवासमधून निघते. ती घरी जाण्यासाठी रिक्षा बघत असते. नंदिनीला एक रिक्षा मिळते. नंदिनी त्या रिक्षात बसते. नंदिनी म्हणते, चला बरं झालं मला रिक्षा मिळाली, तसंही मला जीवांसोबत प्रवास नकोच होता. नंदिनी आरशात बघते. रिक्षा जीवात चालवत असतो. जीवा स्माईल करून नंदिनीकडे बघतो. तर इकडे पार्थ ऑफिसमधून बाहेर पडतो. तो कार बघतो. कारचे टायर पंक्चर झालेले असतात. पार्थ म्हणतो, टायर पंक्चर झालाय, आता तर रिक्षा पण मिळणार नाही यावेळेला इथे. पार्थ एक रिक्षा थांबवतो आणि तो रिक्षामध्ये बसणार असतो. काव्यात ऑलरेडी त्या रिक्षामध्ये बसलेली असते. काव्या पार्थला म्हणते, हाय, बसा ना. पार्थला पण नाईलाजाने काव्यासोबत बसावं लागतं.